K. D. Choudhari Dalimb Yard पुणेमध्ये आज ज्या शेतकऱ्यांचे अनुभव काय आले हे आपण पाहत असताना आज ज्यांनी वारंवार व्हिडिओ चेक केल्या आणि कोणत्या दिवशी माल आणायचा हे धोरण ठरवलं, तर आज बापूसाहेब जवळ तुम्ही इथं आलेला आहात, नगर जिल्ह्यातून आलेला आहात. तुमचा आजपर्यंतचा आजच्या दिवसाच्या पाठीमागचा अनुभव काय होता आणि आज मार्केटमध्ये आल्यानंतर अनुभव काय वाटतो तुम्हाला?
अनुभव म्हणजे असा, मी तर कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत होतो आणि ज्यावेळेस तुम्ही म्हणले का थोडंसं करंट घेणार आहे मार्केट, त्यावेळेस आजच्याला मी माल घेऊन आलो.
हां,
थोडी आवक पण कमी वाटली, पण भाव आहे ना जागेवर जी गोटी म्हणजे सरसकट माल 60 रुपयाने मागत होता, ती गोटी माझी इथं 60-70 रुपयाने गेली.
म्हणजे गोटीच्या रेटमध्ये आज तुमचा इथला भाव गेलेला दिसला.
हा,
आणि आवक कमी म्हणजे आता माल शेतकऱ्यांनी थांबवले, जागेवरती कमी रेट आहेत, पण आज मार्केटमध्ये रेट वाढतील ही भावना मी अगोदरच सांगितली होती की गणपतीच्या नंतर रेट वाढलेले दिसतील तुम्हाला.
थांबवलं.
तसं थांबवलंय आणि जी आवक व्हायला पाहिजे ती झालेली नाही. सगळे आता शेतकरी सावध झालेले आहेत, परंतु आता ज्यांच्या बागा ज्या थांबण्यालायक आहेत त्यांनी थांबलं पाहिजे, परंतु ज्यांच्या थांबण्यालायक नसेल त्यांनी काढल्या पाहिजेत. परंतु जाग्यावरती आणि इथं तुम्हाला डिफरन्स हा भरपूर दिसला.
भरपूर म्हणजे बराच फरक झाला. 80-90 रुपये सरासरी येते इथे, सरासरी येते ना.
80-90 रुपये सरासरी तिची 60 रुपये म्हणजे 30-30 रुपये किलोची वाढ ही आज मार्केटमध्ये जाणवली. आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस शेतकऱ्याला भयभीत केलं जातं की 70-80 रुपयाचे सौदे हे चांगल्या टॉप क्वालिटीचे जे मागितले जात आहेत त्याचेच आज गोट्या 90 रुपये आज भावात गेलेले आहेत. तर
रिजेक्शन आहे ना, रिजेक्शन माल धरून आपल्या इथे गेला.
हा
रिजेक्शन कॅरेट इकडे परत त्या 100 कॅरेटमध्ये 25 कॅरेट रिजेक्शन होते.
म्हणजे रिजेक्शन धरून तुमचा 80-90 रुपये गेला, म्हणजे रिजेक्शन जर बाजूला काढलं तर 100च्या वर जाणार, म्हणजेच कमीत कमी 60 रुपये 40-50 रुपयाची वाढ यांना इथं झाली.
हा.
तर ही खरं तर ज्यांनी विश्वास ठेवला त्यांचे वाढ नक्कीच, म्हणजे गडबडले त्यांनी जागेवरती देऊन टाकले, त्यांचं नुकसान झालं. तुमचं नाव सांगा.
मी प्रदीप नागवडे, अहिल्यानगरवरून आलो. 4 ते 5 दिवसांनी आपला माल चालू करायचा, त्यासाठीच मार्केट पाहण्यासाठी इथं आलो होतो. शेटशी चर्चा करून काय भाव जातोय, 90-95 रुपये जागे मागून झालेला आहे. रेटची सगळ्याच मार्केटमध्ये वर खाली वर खाली, व्यापारी जागेवर कमी मागतात. पण इथलचे व्हिडिओ पाहूनच असं एक आशादायी चित्र मनात तयार झालं की बा आपण इथे माल न्यायला पाहिजे म्हणून. गेल्या 3 वर्षापासून मी इथे माल आणतोय. या वर्षीचं डाळिंबाचं वातावरण आणि मार्केटची परिस्थिती, प्रत्येक शेतकरी शेवटी येऊन गडबडतो. म्हणून आपण शेवटी येऊन गडबडून न जाता म्हटलं एकदा मार्केटची पाहणी करून यावं, कशी भाव जाते, आपला माल कसा आहे, इथे रेट काय भेटतोय त्या मालाला, आपली सरासरी कशी निघू शकते, यासाठी शेतकडे आलो होतो. K. D. Chaudhari Dalimb Pune इथे.
तर तुम्हीच आता पुढचा अंदाज द्या.
खरं तर आज यांनी अनुभव घेतला की आज मी पण जरा कन्फ्यूज होतो. 2 दिवसाच्या सुट्ट्या होत्या, शेतकरी किती थांबतायत किंवा किती मार्केटला येतात, परंतु आज शेतकऱ्यांना एक आशा दिसते की अजून 4 दिवस बागा थांबण्यासारख्या आहेत, तर कशाला आपण मंदीत अजून मंदी करायची, जेवढा शॉर्टेज ठेवाल तेवढी तेजी होणार आहे. आता जागेवर सुद्धा व्यापारी फिरायला लागलेले आहेत, बऱ्यापैकी जे फिरत नव्हते मागच्या आठवड्यात ते आता प्रत्येक जणांच्या फोनवर रिपोर्ट आहेत की आता व्यापारी फिरायला लागले, म्हणजेच याचा अर्थ बाजार वाढणार. परंतु उत्तर भारतात थोडासा पावसाचा इफेक्ट नक्कीच आहे, परंतु आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस नसल्या कारणानं माल सुकलेले आहेत, त्यामुळे घाबरून न जाता पुढचा जसा जसा टप्पा तुम्हाला 4-8 दिवस 12-13 तारखेच्या पुढे अजून तुम्हाला करंट वाढलेला दिसेल. या 4 दिवसामध्ये तर रेट वाढतच चालणार आहेत. 12, 13, 14च्या पुढे तुम्हाला एक रेट हे वाढताना आपल्याला पाहायला दिसतील. त्यामुळं तुमच्यासारखे असंख्य शेतकरी इथपर्यंत येत आहेत, ते पाहतायत आणि ते फसत नाहीत. पण जे आज जागेवर देऊन फसतायत त्यांनी कमीत कमी मोकळं मार्केटला आलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद. डाळिंब यार्डमध्ये शेतकरी एवढे खुश आहेत की 20-20, 25-25 रुपयाच्या रेटनी वाढ झाली. खरं तर ही रेट वाढत असताना प्रूफनी अगदी पुराव्यानिशी शेतकरी बोलायला लागला. खरं तर परवा 2-3 दिवसापूर्वीच्या पोझिशन आणि आजच्या पोझिशन मध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
मी <clears throat> मागच्या 5 दिवसापूर्वी आलो होतो, 55 रुपये गोळी गेली होती. तीच गोळी त्याच भागातली आज शेवट आहे 78 रुपये गेली.
55 गेलेली 78 गेली. खरं तर आपण मागं माल थांबवले म्हणून थोडासा करंट निर्माण झाला.
आणि व्यापाऱ्याने 80 रुपयाने गोळीच्या वरचा माल मागितला होता, वरचा तो माल आज सरासरी 109 रुपये गेला.
गोळीच्या वरचा 109 रुपये पडला.
हो,
म्हणजे जागेवर आणि इथल्या तुम्हाला किती फरक पडला साधारणतः?
8 आणि 3 11, 30 रुपये, 30-29 रुपये फरक पडला.
30 रुपये किलोचा जागेवर आणि इथं फरक पडलेला आहे. खरं तर हे शेतकऱ्याचं कुठंतरी आज 2 पैसे वाढण्याचं जे धोरण ठरलं, केवळ आपण युट्यूबवर शेतकऱ्यांना सांगत होतो, सावध करत होतो, तुम्ही घाबरले असेल तर घाबरू नका हे सांगत होतो, त्याप्रमाणे दिलासा मिळाला.
हो हाय, हो हाय, बरोबर आहे. हो मिळाला की,
खरं तर हे शेतकऱ्यांसाठी KD Chaudhari YouTube channel हा एक आपल्याला मधला दुवा ठरला. आणि आज तुम्ही मंदी मंदी म्हणता, मी साफ सांगतो मंदी येणार नाही. जागेपेक्षा मार्केटला तेजी आहे, वाढत जाणार. आणि जागेवाल्यांनी जे आज कमी रेटमध्ये घेण्याचं धोरण ठेवलं होतं त्याला आता शेतकरी देत नाहीत, म्हणून आता घिरट्या मारायला लागलेले आहेत. आणि शेतकऱ्यांनी जे ठरवलेलं आहे कमी रेटमध्ये विकायचं नाही, त्याप्रमाणे मार्केटला रेट इथं नाही जागेवर रेट मिळालं तर मार्केटला या, तर मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला आता रेट मिळाले,
हाय की, बरोबर आहे. हो ती जी भेट आहे बघाय भेट.
तेजी बघायला भेटली. अशी प्रत्येक दिवस आता तुम्हाला तेजी पाहायला भेटणार आहे.
हा हा, आज गोळी तर 23 रुपयाची वाढ झाली माझी.
गोळीमध्ये 23 रुपयाची वाढ झाली.
हो
आपण 2-5 रुपये खर्च इथपर्यंत यायला झाला तरी चालेल, पण 20 रुपये किलोचं जर वाढ झालं तर कॅरेटला 400 रुपयाची वाढ होईल.
हो आहे की, बरोबर आहे.
खऱ्या अर्थानं शेतकरी आज समाधानी आहे. आणि असंच शेतकऱ्यांनी थोडंसं मार्केटिंगमध्ये लक्ष ठेवा, भले जागेवर द्या परंतु अभ्यास करून द्या, एवढं त्या निमित्ताने सांगेल. धन्यवाद.
चला येऊ.